श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे महाशिवरात्र. या महाशिवरात्रीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण की या दिवसामध्ये शिवतत्व हे हजार पटीने कार्यरत असतात. तसेच याच दिवशी भगवान भोलेनाथ हे पृथ्वीवर असतात अशी मान्यता आहे आणि आपले जे काही भक्त आहे त्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. त्यामुळे या दिवशी आपण सेवा ही आवर्जून करायची आहे. आपल्याला जेवढे उपाय जमतील आणि जेवढी सेवा जमेल तेवढी सेवा या दिवशी आवर्जून करावी. त्यामुळे भगवान भोलेनाथ प्रसन्न होतील आणि आपल्याला त्यांचा कृपा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल. तर भरपूर जणांना या दिवशी वेळ नसतो, तर काहींना ऑफिस असतं, तर काहींना लहान मुले असतात. मग उपाय आणि सेवा जर करणे शक्य झाले नाही तर मी आज तुम्हाला 5 मिनिटाची सेवा सांगणार आहे की ती तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी करावी, की ज्यामुळे भगवान भोलेनाथ हे प्रसन्न होतील व घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी देखील येईल. तुमची जी काही आर्थिक टंचाई आहे ती देखील दूर होईल. तर कोणता उपाय आहे हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. तर पहिली सेवा आहे ती म्हणजे आपल्याला संध्याकाळी आपण जेव्हा देवघरामध्ये दिवा प्रज्वलित सर्वच जण करत असतो, तर देवघरामध्ये तर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचाच आहे, पण महादेवाच्या मंदिरामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी खूप गर्दी असते, त्यामुळे आपल्याला उपाय करणे आणि सेवा करणे शक्य होत नाही. तसेच भरपूर जणांच्या घरामध्ये शिवलिंग देखील नसते, मग पूजा कशी करावी, सेवा कशी करावी हा देखील प्रश्न पडत असतो. तर आपण एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल, फक्त आपल्याला त्या दिव्यामध्ये शुद्ध तूपच टाकायचं आहे. मग तुम्ही गाईचं तूप किंवा म्हशीचं तूप टाकलं तरी पण चालेल. आता हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याच्या खाली तुम्ही एखादी प्लेट ठेवावी. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळ हे अख्खे असावे. त्या तांदळावरती आपल्याला दिवा हा ठेवायचा आहे. आता हा जो काही दिवा आहे तो आपल्याला घराच्या बाहेर ठेवायचा आहे, आपल्या प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायचा आहे, की ज्यामुळे भगवान भोलेनाथ हे प्रसन्न होतील व आपल्याला आशीर्वाद हा नक्कीच देतील. हा दिवा जेव्हा आपण प्रज्वलित करत असतो तेव्हा आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत राहायचा आहे. तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण हा मंत्र जप करायचाच आहे. त्यानंतर भगवान भोलेनाथांना प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील सर्व अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होऊ दे, घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी देखील नांदू दे. आता या दिवशी शिवमंदिरामध्ये आणि बेलपत्राच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करणे याला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. पण आपल्याला जर त्या ठिकाणी दिवा प्रज्वलित करणे जर शक्य झाले नाही तर तुम्ही या दिवशी आपल्या उंबरठ्याच्या बाहेर दिवा आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही सायंकाळी 6 नंतर हा दिवा प्रज्वलित करू शकता.
तो दिवा कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आता या दिवशी आपल्याला दुसरी सेवा करायची आहे, ती म्हणजे अगदी कमी वेळाची सेवा आहे. तर आपल्याला शिवलीलामृतमधील 11वा अध्याय हा पठण करायचा आहे. आता भरपूर जण म्हणतात की आमच्याकडे वेळ नसतो, की लहान मुले असतात किंवा बाहेर कामासाठी जायचं असतं, तर तुम्ही हा अध्याय पठण केला नाही तरी पण चालेल. मग तुम्ही हा अध्याय श्रवण देखील करू शकता. अगदी तुम्ही स्वयंपाक करतेवेळी जरी हा अध्याय श्रवण केला तरी पण तुम्हाला त्याचे पुण्यफळ हे नक्कीच प्राप्त होईल. पण आपल्याला हा अध्याय या दिवशी आवर्जून पठण किंवा श्रवण करायचाच आहे. यामुळे अकाली मृत्यूचे संकट हे टळते. तसेच आपल्याला मंदिरात जाऊन रुद्राभिषेक करणे शक्य होत नाही. हा अध्याय पठण केल्यामुळे आपल्याला रुद्राभिषेकाचे पुण्यफळ देखील प्राप्त होत असते. मग तुम्हाला जर रुद्राभिषेक करायला दिवसभरामध्ये जमले नाही तर तुम्ही हा अध्याय जरूर पठण किंवा श्रवण हा करायचाच आहे. तुम्ही अगदी तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा अध्याय नुसता श्रवण केला तरी पण चालेल. हा अध्याय जेव्हा तुम्ही श्रवण करशाल किंवा पठण करशाल तेव्हा त्या अध्यायाचे महत्त्व नक्की काय आहे हे देखील तुमच्या लक्षात येईल. भगवान शिवशंकर हे खूप भोळे आहे, ते आपण साधी सेवा केली तरी पण ती सेवा ही स्वीकारतच असतात. म्हणून या दिवशी आपण ही सेवा देखील आवर्जून करायची आहे. तसेच नामस्मरणाला देखील खूप महत्त्व आहे. तुम्ही अगदी या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप हा करतच राहायचा आहे. तुम्ही घरामध्ये काम करत असला तरी पण तुम्ही हा मंत्र जप आवर्जून करावा. हा मंत्र जप केल्यामुळे प्रारब्धाची तीव्रता कमी होते, समाधान मिळते, वास्तू देखील शुद्ध होते, प्रारब्ध भोगण्याची क्षमता वाढते, घरात सात्विकता वाढते, संसारिक अडचणी देखील कमी होतात, प्रेमभाव निर्माण होतो, घरात भगवंताचा वास राहतो, काळजी मिटते, भीती जाते, संकटाला सामोरे जाता येते, स्वभावात बदल होतो, आपल्या गरजा कमी होतात, आपल्या सत्वगुणात जलद गतीने वृद्धी होते. सद्गुरूंचा कृपा आशीर्वाद आपल्या साधनेमध्ये सतत आपल्या मस्तकी असतो. अखंड अनुसंधानानंतर भगवंताची भेट देखील होते. त्यामुळे आपण या दिवशी नामस्मरण हे जरूर केले पाहिजे. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण या दिवशी जप हा आवर्जून करायचा आहे. भगवान भोलेनाथ हे खूप भोळे आहे, ते नक्कीच प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा या पूर्ण होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.